भाजप हा जनतेच्या विश्वासाचा पक्ष आहे. केंद्र आणि राज्य सरकारने गेल्या काही वर्षात विकासाचे अनेक उपक्रम राबवले असून हे कार्य जनतेपर्यंत पोहोचवणे ही प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे, असे मत विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय यांनी व्यक्त केले. भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र निवडणूक सहसमन्वयक अमित चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन येथे आयोजित भारतीय जनता पक्षाचा मेळावा आणि पक्षप्रवेश कार्यक्रमात शेकडो कार्यकर्त्यांनी रामराजे गटाला रामराम ठोकत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी भाजप विधान परिषदेचे सदस्य आमदार श्रीकांत भारतीय, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्या प्रियाताई महेश शिंदे, जयकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना आमदार श्रीकांत भारतीय म्हणाले, देश बदलतोय तसं उत्तर कोरेगावही बदलतोय. भाजप हा जनतेच्या विश्वासाचा पक्ष आहे. केंद्र व राज्य शासनाने राबवलेले विकासाचे उपक्रम कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवावेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बूथ स्तरावर संघटन बळकट करणे अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत कोरेगाव तालुक्याचा सभापती तसेच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचाच असेल अशी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमात वाठार स्टेशन, पिंपोडे बुद्रुक, दहिगाव, तळिये, सोळशी, नांदवळ, रणदुल्लाबाद, चौधरवाडी आणि सोनके या गावांमधील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत भाजपमध्ये प्रवेश केला.